रेडी का? हां, रेडी.
वांबोरी चारी हे आपल्या राहुरी तालुक्यातल्या वांबोरी, कात्रड, गुंजाळे तसेच पाथर्डी तालुक्यातील दुष्काळी पट्ट्यातील गावांना वरदान ठरणारी योजना आहे. गेली पाच वर्षे सातत्यानं जेव्हा जेव्हा धरण ओव्हरफ्लो झालं असेल त्यावेळेस या ओव्हरफ्लोचं पाणी या अगदी पाथर्डी तालुक्यातल्या टेलच्या गावांना देण्याचा प्रयत्न मी गेली पाच वर्ष सातत्यानं केलेला आहे. आजही जेव्हा धरण ओव्हरफ्लो धरणाच्या आकडेवारीची रोजची माहिती मी घेत असतो आणि या पाटबंधारे विभागाच्या अगदी वरिष्ठ अधिकाऱ्यांची माझे रोजचे फोन त्या ठिकाणी चालू आहेत की जेणेकरून आता धरण ओव्हरफ्लो होऊन लगेच आपल्या सगळी यंत्रणा रेडी सुसज्ज असावी यासाठी गेल्या पंधरा दिवसापासून महिन्या महिन्याभरापासून माझा पाठपुरावा सातत्यानं चालू आहे. मागच्या दहा दिवसापूर्वी तिथले आम्ही काही पदाधिकारी सरपंच घेऊन कार्यकारी अभियंत्यांच्या दालनामध्ये त्या ठिकाणी बैठक देखील घेतली होती. तर तिसरी मोटरला थोडा प्रॉब्लेम आहे. दोन मोटरमध्ये पाणी हे फार तर पांढरी पुलाच्या पुढे जाऊ शकत नाही आणि तिसऱ्या मोटरचा त्या ठिकाणी तातडीनं दुरुस्ती करावी अशी आग्रहाची मागणी निवेदन त्या ठिकाणी दिलं होतं. नाहीतर आम्ही रास्ता रोको करू असं देखील आम्ही त्या ठिकाणी त्यांना सुचवलं होतं. त्या तिसऱ्या मोटरच्या कामकाज दुरुस्तीच्या कामावर देखील माझं रोजच्या रोज त्या ठिकाणी माझं हे पाहणी चालू आहे. काय कुठपर्यंत काम आलंय त्याचं रोजच्या रोज मी बघत असतो. आमचे काही प्रसाद शुगर कारखान्याचे इंजिनियरची देखील मदत घेऊन त्यांचा देखील कामावरती वॉच असतो. तर आता ते काम देखील तिसऱ्या मोटरचं देखील अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आणि आता मी काहीतरी पेपरातून ऐकलं की आठ तारखेला सोडण्याची घोषणा केलेली आहे, परंतु आठ तारखेपर्यंत तिसऱ्या मोटरची टेस्टिंग ट्रायल होणं आज तरी मला एवढं सोपं वाटत नाही. अगदीच दोन मोटरमध्ये चालू केल्यावरती टेलच्या भागामध्ये पाणी जाणं हे अवघड होणार आहे. दोन मोटरमध्ये टेलच्या भागात पाणी हे जाऊ शकत नाही आणि त्यामुळे तिसरी मोटर खरं शासनानं फक्त नुसत्या घोषणा करण्यापेक्षा थोडं खोलात जाऊन त्याचं माहिती घेऊन जर केलं असतं तर आणखीन बरं झालं असतं. तिसरी मोटर चालू करून नंतर त्या अगदी आमचे सातवड असेल, तिसगाव असेल, घाटशिरस असेल, या सर्व गावांना पाणी पोचणं देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून त्याच्यात देखील मी काय बटन दाबायला जात नाही, घोषणा करत नाही, मात्र माझं प्रामाणिकपणे या पाथर्डी तालुक्यातल्या टेलच्या गावांना पाणी पोहोचवण्यासाठी नियोजनबद्ध त्या ठिकाणी पाठपुरावा चालू आहे. मला खात्री आहे की ठीक आहे, आठला दुसरी दोन मोटर चालू होतील, चांगली गोष्ट आहे, परंतु तिसऱ्या मोटर देखील लवकरात लवकर चालू होऊन आमच्या टेलच्या गावांना देखील पाणी जावं ही आग्रहाची मागणी आहे. शासनानं फक्त पत्रकार परिषद घेऊन काहीतरी तारखा जाहीर करण्यापेक्षा या तिसऱ्या मोटरच्या कामकाजाबाबत तिला पटकन निधी कसा मिळेल, अगदी मी ठेकेदाराशी बोलून त्याला बिलाच्या बाबतीत मी आश्वस्त केलंय, खरं हे सरकारचं काम आहे, तरी देखील त्याला म्हणलं हवं आता ह्या सरकारने तर पुढे आमचं सरकार.